सीमा कुठे गेली? ये आहे आहे, येत आहे.
काय हो?
अरे तुला आवर्जून सांगायसाठी इथं आलोय बघ मी. मोबाईल आपण आपल्या पाल्यांना दिला खरा, पण खरोखरच आपली मुलं ह्या मोबाईलवरती अभ्यास करतात की नाही हे मला माहीत नाही आहे. बर, एक काम कर, ती आपली तुझ्या साईडला जी मुलगी राहते तिचं नाव काय?
सुशीला.
सुशीला. बर, सुशीला जरा या मोबाईलमध्ये जरा जास्तच व्यस्त दिसते. बघ जरा तिच्या मोबाईलमुळे खरोखर तिच्या अभ्यासामध्येच प्रगती झालेली आहे का आणखी कुठल्या गोष्टीमध्ये प्रगती झालेली आहे, जरा बघ, तपासून बघ आणि मला सांग.
हे म्हणते ते खरं पण असेल ना? सुशीला, ए सुशीला, सुशीला कुठं राहिली? Sushila.
Hello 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 hello. Bye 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 bye. कॉलेजमध्ये आज फॅशन शो आहे. गाण्याची प्रॅक्टिस करून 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 अक्षरशः वैताग आलाय. काय गाण्याचं प्रॅक्टिसच होईना. अजून एकदा म्हणून बघते हा. <clears throat> मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझी रूपाची राणी ग, मीच माझी रूपाची राणी ग.
ओ राणी साहेब.
ए, कोण आहे? Don't disturb me.
मामी तुझी मामी.
बरं मामे, काय काम होतं का डिस्टर्ब करायला आलीस मला इकडं?
काय चाललंय तुझं?
अगं मामे, आज कॉलेजमध्ये ताजा ताजा आहे.
काय ताजा ताजा?
अगं म्हणजे फॅशन शो.
तरीच म्हणलं या चिंध्या कुठून आणल्या?
अगं ये मामे, आजकालच्या मुलांना असंच लागतं. हे चिंध्या म्हणायचं नाही, मॉडेलिंग ड्रेस आहे, ड्रेस. कळलं काय तुला? काय कळतंय? तू गप्प बस. काय काम आहे सांग, कशाला आलेस?
तो बाहेर मेला कोण आलाय तो बघ.
कोण आले?
काय माहिती.
अगं मामे, मी इंस्टाग्राम वरती एका मुलाला मेसेज केला. मेसेज करता करता म्यांचं आणि त्यांचं प्रेम जुळलं बाई.
शी, त्याला बघितलंच का पहिलं?
अगं मामे, डीपी वरती तर लई भारी फोटो आहे, सनी देओलचा फोटो लावलाय. मी म्हंटल त्याच्यावर का नाही प्रेम केलं बाई.
बघा आता सनी देओल आहे का सनी?
चांगला दिसतो ना ग.
बघ आता तूच.
बर कुठं आहे, येऊ दे तरी, बोलव तरी.
ए माकडा,
रे पप्पी रे पारूला, या पारूला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला. ए पप्पी रे पप्पी रे पप्पी रे पप्पी रे उम्मा. अय्यो अम्मा अप्पा पो.
काय?
अय्यो अम्मा अप्पा पो.
कोण आहेस तू आणि कुठून आलायस?
मी आलोय कर्नाटकासनं.
कशाला?
माझं नाव आवळकट्टी.
कोणची गट्टे?
हॅलो.
आवळकट्टी.
कोणची गट्टे?
आवळकट्टी हो.
वा सुशीला, बघ काय म्हणते.
आणि आमच्या आप्पाचं नाव सूरपती.
सूरपती.
आणि तालुका दिवळीचा कुट्टी.
कोणचं बघ?
दिवळीत कुट्टी.
आणि जिल्हा मार्की का मीठ.
ए, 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 लांब लांब.
ए,
अय्यो अम्मा अप्पा पो.
ए, काय काय पो, सोड खाली.
अय्यो आम्ही मोठं माणूस बघितलं की वाकूनच करतो की ग.
दिलुंगी पहिले खाली सोड.
अरे काय रे?
काय
नमस्कार म्हटलं मी, नमस्कार.
अरे मुड द्या, हे कधी बोलायचं रे? नुसता पो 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 करतोस.
अय्यो मामी, तुमच्या पुरगीनं उंदरानं कुडतडेला टिच बरं झगा का घातले असतं म्हणतो मी.
काय?
अरे मुड द्या, आजकालच्या मुलांना असंच लागतं मॉडलिंग.
काय आर पार लागतंय सगळं. माझं बघा, वरनं लॉक आणि खालनं डाऊन. लॉक
ए, काय बोलतोस तवा?
म्हणजे वरनं पॅक आणि खालनं डाऊन, लॉक डाऊन.
बर ते राहू दे, तुझे केस असे का झालेत रे?
अय्यो माझं केस लॉकडाऊन मध्ये 3 डोस पैकी एक डोस चुकलं बघा.
हा होय.
आणि एक डोस इथं घेतलं आणि एक डोस,
ए,
ए
अय्यो एक डोस इथं घेतलं आणि एक डोस अय्यो इथं पाठीत घेतलं की ग.
ए,
पाटीत होय.
असं म्हण की.
अय्यो मामी, तुमची पोरगी बोलवते बोलवते आणि माझं करते की ग.
ए
काय
अपमान म्हंटले मी, अपमान. कर्नाटकात येताना रोज रात्री असं चादरीत घेऊन मला करत होती बघ.
ए काय रे मुडद्या,
काय
मॅसेज मॅसेज, चॅटिंग चॅटिंग.
मग हे कधी बोलायचं?
बाबू पिल्लू सोनू, कोल्हापुरात ये, आपण करूया
हा ए
काय
रोमांस करूया असं म्हणायची मला.
बर ते राहू दे, तू आणि मी लग्न केल्यावर कुठं जायचं रे हनीमूनला?
अय्यो लाडात आलं की अजून कशात का नाही ना हनुमानच.
वय वय.
अय्यो
बर सांग लवकर सांग.
अय्यो
ए
अय्यो हनुमानपेक्षा मी काय म्हणतो, हे तीच बरं झगा घालून आधीच्या बायका कशा नऊवारी साडी नेसून, कपाळ भरून कुंकू लिहून, हात भरून बांगड्या घालून साक्षात लक्ष्मीचं रूप दिसायचं.
काय?
आणि हे बघा रानातल्या बुजगाव नाग दिसतंय.
अरे मुडद्या, माझं नाव शीला आहे, शीला, सुशीला नाही.
अय्यो
My name is Sheila, Sheila की जवानी, शीला शीला शीला.
ए, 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 काय काय
अरे मुडद्या,
अय्यो, शीला शीला म्हणतो, माझं गुडघाच दुखलं की ग. अय्यो अम्मा अप्पा पो.
ते लुंगी खाली सोड.
ए मुडद्या, शीला म्हणजे ते शीला नव रे, माझं नाव आहे शीला.
अय्यो, इकडे सुशीला, इकडे शीला आणि इकडे उर्वशीला, दोन्ही असं.
ए
अय्यो किती मामी बी छंद आणि इकडे पोरगी बी छंद.
बर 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 बर, ते नव, तुझ्यासाठी मी
मामी I love you.
हट.
अय्यो मुलगीपेक्षा मामीची छंद.
तुझ्यासाठी
अय्यो मामी I love you.
कसलं आणलंय हे ध्यान, कुठून आणलंय?
कुठून आणलंय? कर्नाटकात युगांडा. युगांडा, कर्नाटक जिल्ह्यात युगांडा जिल्हा असतं. आणि मेन रस्त्याला गेलं ना, आमचा अम्माचा धाबा असतं बघ तिथं.
काय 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 काय?
काय
आमच्या अम्माचा हॉटेल धाबा.
अरे मुडदे, मग हॉटेल म्हणे की अम्माचा दाबा म्हणालास.
ढाबा म्हण की ढाबा ढाबा
अय्यो हा धाबा धाबा.
दाबा दाबा. ए
ढाबा.
अय्यो धाबा. अय्यो अम्मा अप्पा अप्पो.
प बरं राहू दे, तुझ्यासाठी मी एक शायरी घेतो बाबा, मस्तपैकी शायरी घेऊ का?
घे की.
गुलाबाचं फूल कलकल कल उमललं, गुलाबाचं फूल कलकल कल उमललं, आमच्या यांना गटारी डुकरानं ढकललं.
अय्यो बोलवते बोलवते आणि माझं करते की ग.
काय मग हे का बोलायचं?
अपमान म्हटलं मी, अपमान. काय करू मी म्हणतो मी. मी मी घेऊ
बोल, नाव घे बघ एक चान्स.
घे घे.
वन बॉटल
हा
हा
टू ग्लास, दोन्हीकडे वनच दिसते तुम्हाला.
बर,
हा
वन बॉटल आणि टू ग्लास, सुशीला मेरी फर्स्ट क्लास.
वा वा वा, लय भारी म्हटलंस, लय लय लय.
नाव तरी नीट घ्यायचं.
आता मी सांगू?
बर ते ना व, तुझा मोबाईल नंबर नाही सांगितलास.
अय्यो माझा मोबाईल मामी सांगू का तुम्हाला?
हे मामीला मुडद्या कुठे रे, मला सांग.
मला नको.
अय्यो दोन्ही लाडात आलं की, पण मामीच बाळ चंद
हे
माझा.
तोंड आणि तोंड.
अरे सांग ना रे,
हा सांगतो की ग सुशीला, तुला लावतो की ग मी.
हा
वशिला वशिला वशिला.
वशिला नाव म्हण, मोबाईल नंबर सांग, राहू दे.
लांबून बोल की.
माझं ना 98 60 2 बोकुड एक पाट.
हा काय
काय
98 60 2 बोकुड एक पाट.
98 60 आणि 2 बुकड आणि 1 पाट, हे मोबाईल नंबर असतं रे मुडद्या.
हा माझं असंच असतं.
होय
बोकडाची पाठ असं म्हणायचंय का?
होय.
बर ते नव, हनीमूनचं काय सांगितलं नाहीस रे?
अय्यो मामी तुम्ही एकदा म्हणा की हनुमानला कुठं जायचं? हा नागावला.
तुमच्या आणि
नागावला काय करू, उसात बांगलं
ए
का कटावर बसून?
अरे सांग की रे. आणि हनीमूनला कुठं जाणार?
मी हनुमानला कुठं जायचं? अय्यो अय्यो, हनुमानला आपण फॉरेनला जायचं.
हनीमूनला फॉरेनला जायचं,
आणि जेवायला लंडनला जायचं
जेवायला लंडनला जायचं.
आणि झोपायला स्टँडवर जायचं.
ए स्टँडवर कशाला रे मुर्द्या?
अय्यो, येताना मी पैसेच विसरून आलो बघ सगळं.
मग पैसे विसरून मला काय भीक मागायला बसतोस काय स्टँड वरती?
अय्यो, इथं आलो आणि चुकलो. काय त्या मोबाईलची बुद्धी सुचली आणि मला मॅसेज केलीस I love you पिल्लू, आणि त्या मॅसेजवर इथं आलीस आणि माझं पाक वाट लावून ठेवलीस. म्हणून इथून पुढं ह्या मोबाईलच्या नादाला लागणार नाही आणि कुठल्या पोरगीच्या चॅटिंग करणार नाही मोबाईलवरून. मोबाईलचा नाद आणि आयुष्यात बाद. अय्यो मा बापो.
तर रसिको.